नमस्कार मैत्रिणींनो, मिष्टीज किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत pavbhaji, पण ही pavbhaji काहीतरी वेगळी आहे, मस्त लागते ही pavbhaji. आपण आज बनवणार आहोत छोलेपासून, खूप छान लागते ही भाजी. चला तर आता आपण पुढची प्रोसेस पाहूया. जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला subscribe करायला विसरू नका, नक्की subscribe करा.
आता आपली छोलेची pavbhaji बनवण्यासाठी इथे मी रात्रभर भिजवलेले छोले घेतलेत. याच्यामध्ये आपण कलरिंगसाठी बीट घालणार आहोत आणि बटाटा घालून घेणार आहोत. आता आपण हे कुकरला एक 4 सिटी होईपर्यंत वाफून घेणार आहोत. आता आपले हे जे छोले आहेत ते शिजलेले आहेत. आता आपण हे स्मॅश करणार आहोत किंवा तुम्ही मिक्सरला फिरवले तरीसुद्धा चालणार आहेत. आता आपले जे छोले होते ते मिक्सरला मी फिरून घेतलेले आहेत. आता आपण भाजीला फोडणी देणार आहोत. आता इथे मी कढई गरम करत ठेवली आहे. याच्यामध्ये थोडंसं आपण 1 चमचा ऑइल घालून घेणार आहोत. याच्यामध्ये आता बटर घालायचं आहे. बटर चांगला मेल्ट होऊन द्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. आपला कांदा असं थोडंसं सॉफ्ट होऊन द्यायचं आहे. त्याच्यामध्ये आता आपण बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. आता आपला टोमॅटो थोडासा सॉफ्ट झाला की याच्यामध्ये आपण आले लसणाची पेस्ट घालून घेणार आहोत. ती सुद्धा मिक्स करून घ्यायची. आणि आता आपण याच्यामध्ये बारीक चिरलेला शिमला मिर्च घालून घ्यायचं. हे सुद्धा छान सॉफ्ट होऊन द्यायचे. आता आपली भाजी थोडीशी सॉफ्ट झाली की आता आपण याच्यामध्ये मसाला ॲड करणार आहोत. पाव चमचा हळद, लाल मिरची पावडर 1 चमचा, pavbhaji मसाला. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे मिक्स करून घ्यायचे आणि आता आपण याच्यामध्ये आपली जी pavbhaji आहे ती घालून घेणार आहोत. याच्यामध्ये ग्रीन पीस घालून घेणार आहोत. तुम्ही हिरवे मटर घेतले तर ते थोडेसे कुकरला लावून शिजून घ्या. आणि याच्यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून एक 10 मिनिटं शिजू देणार आहोत.
आता तुम्ही पाहू शकता आपली गरमागरम मस्त अशी छोलेची पावभाजी तयार आहे. काहीतरी युनिक आहे, मस्त लागते. तुम्ही नक्की ही recipe ट्राय करा. जर माझ्या व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड subscribe करायला विसरू नका. Thank you.